विचारांना विचारांचं बंधन नाही आहे कुणाचंच. प्रत्येक माणूस आपल्या फील्डच्या बाहेरचा सुद्धा विचार करू शकतो आणि खरोखर एखाद्या ठिकाणाच्या भल्याचा सल्ला आपल्याला देऊ शकतो. त्यामुळे तुमच्याकडे सुद्धा नवीन आयडियाज असतील, सजेशन्स असतील किंवा मला अजून लोक माहीत व्हायला वेळ लागत आहे, तर काही गुंड प्रवृत्तीचे लोक असतील की जे अजूनपर्यंत कायद्याच्या कचाट्यातून सुटलेले असतील, त्यांना टार्गेट करून त्यांच्या त्यांच्या काय कसा प्रतिबंध घालता येईल यासाठी आपण नक्की प्रयत्न करू. इतर प्रशासन असेल किंवा पत्रकार असतील, आपल्या सगळ्यांचं काम हे बेसिकली अशी जनता की जी तिचा स्वतःचा आवाज नाही आहे, तिचा आवाज बनणं आणि तिला न्यायापर्यंत पोहोचवणं हे काम लोकशाहीचे सगळे स्तंभ मिळून करत असतात. त्याच्यामुळे तुमच्याकडं पेन आहे, आमच्याकडं केन आहे, आपण सगळ्या मिळा सगळ्यांनी मिळून काम मात्र आपण एकाच दिशेनं करायचं आहे. त्याच्यामुळे तुमच्या सगळ्यांशी संवाद साधायचा होता, पण बऱ्याच कारणास्तव ऑलमोस्ट तीन चार दिवस ते लेट झाले. आज आपण भेटतोय.
व्यापारी वगैरे पहिल्या सुरू होते, आत्ता अलीकडे जरा थोडंसं गॅप आहे बऱ्यापैकी, त्याच्यामुळे हळूहळू घरफोड्या वगैरे बाकीचे क्राईम वगैरे वाढत होते.
हम्म.
तर ते सुरू केलं तर तुम्हाला इलेक्शन वगैरे ह्या चांगल्या गोष्टी जातील. इलेक्शनसाठी तुमचा काय अजेंडा आहे का? आणि महत्त्वाचं म्हणजे सिटीमध्ये पोलिसिंग पहिल्या काही गोष्टी पी सी आर वगैरे कन्सेप्ट होत्या, ते आता पूर्ण बंद झालेलं आहे, त्याच्यामुळे ह्या घरफोड्या वगैरे ह्या गोष्टी वाढत आहेत.
हम्म. हम्म.
तर या संदर्भात पी सी आर किंवा आणखी बऱ्याचशा कन्सेप्ट आहेत, अभिनय देशमुख सरांनी, संदीप पाटील सरांनी सुरू केले आहेत, त्या दृष्टीकोन तुम्ही काय करणार आणि इलेक्शनचं तुमचं कसं प्लॅनिंग असणार काय?
हो, आता अगदी मी अशा टप्प्यावरती चार्ज घेतलेला आहे की जेव्हा निवडणुकांचे वारे वाहत आहेत आणि कुठल्याही क्षणी model code of conduct declare होऊ शकेल आणि निवडणुकांच्या तारखाही डिक्लेअर होतील. त्यामुळे करायच्या तर खूप गोष्टी आहेत, परंतु सगळ्यात प्राथम्यानं करायची जी गोष्ट आहे की निवडणूक ही शांततेत पार पडली पाहिजे. आणि मग ही शांततेत पार पडण्यासाठी असे कुठलेही घटक ज्यांच्याकडून ही निवडणुकीला बाधा येऊ शकते किंवा कुठल्याही पद्धतीने लोकशाहीचा जो सगळ्यात महत्त्वाचा अधिकार आहे मतदान करण्याचा, अशा मतदात्यांना त्याचा त्रास होऊ शकतो, अशा प्रत्येक हालचालींवरती लक्ष ठेवणे, त्यांना प्रिव्हेंट करणं हे आपलं प्राथम्यानं कर्तव्य आहे. आणि डे टू डे बेसिसवरती आता आपण प्रिव्हेंटिव्ह ॲक्शन असेल, अवैध धंद्यांवरती कारवाया असतील, इलिसिट लिकरच्या कारवाया असतील किंवा कुठल्याही पद्धतीच्या गुंडा प्रवृत्ती की ज्या लोकशाहीसाठी घातक आहेत, अशावरती आपण कारवाई सुरू करणार आहोत. आणि डे टू डे बेसिसवरती आपण त्याचा रिव्ह्यूसुद्धा घेणार आहोत. तुम्ही ज्या ज्या पद्धतीने सांगितलं की अशा गोष्टी की ज्या पूर्वी सुरू होत्या परंतु काही कारणास्तव त्या आत्ता नाहीत, तर त्याचासुद्धा अभ्यास करून ज्या पॉझिटिव्ह गोष्टी आहेत त्या सुरू केल्या जातील.
सुरूची प्रकरणातले सगळे तडीपार केले तरी शांत निवडणूक पार पडेल, काय अडचण नाही.
आता मला जे साताऱ्याची माहिती आहे की साताऱ्याची तीन केंद्र आहेत की जिथून आपल्याला क्राईम मोठ्या प्रमाणात पाहायला मिळतो. एक स्वतः सातारा सिटी आहे, कराड आहे आणि फलटण आहे. या तीन ठिकाणी ते केंद्रित झालेलं आहे. आपण त्याच्यापासून जसे जसे दूर जातो तसा तसा क्राईम हा कमी होत जातो. म्हणजे काल मी कोयनानगरमध्ये व्हिजिट केलं तर कोयनानगर, ढेबेवाडी किंवा पाटण यांचे क्राईम जे आहेत हे प प्रत्येक वर्षाला पन्नास साठ या दरम्यान आहेत.
हम्म, हम्म.
त्यातल्या त्यात पाटणचा थोडा जास्त आहे, पण कोयनानगर, ढेबेवाडी अगदीच कमी आहे.
हम्म.
बाकीचेही ठिकाणं मी व्हिजिट करणार आहे, पण ही टेंडन्सी आहे की हे तीन केंद्र आहेत आणि मग तिथून मग क्राईम हा कमी कमी होत जातो. तर या केंद्रांवरती फोकस राहील आणि निपक्षपातीपणे जे पण कोणी बेकायदेशीर कारवाई करत आहे त्यांच्यावरती कारवाई केली जाईल.
राजकीय दबावाचा आणि प्रभावाचा सामना करावा लागला होता, जशी जाहीर चर्चा पण होती आणि त्यात काही तथ्य पण आहेत. तर त्या अनुषंगानं आपलं राजकीय दबावाच्या अनुषंगानं कसं आपण स्वीकारणार किंवा काय करणार काम?
त्या जसं मी सांगितलं की कुठल्याही व्यक्तीला या खुर्चीमध्ये बसवलेलं आहे ते निपक्षपातीपणे काम करण्यासाठी बसवलेलं आहे. त्याच्यामुळे माझा जो व्ह्यू असेल कामाचा तो निपक्षपातीपणे असेल. कॉन्स्टिट्यूशन हा पोलिसांचा धर्मग्रंथ आहे. कॉन्स्टिट्यूशनने जे आपल्याला सांगितलंय, कायद्यानं आपल्याला जे सांगितलंय, कायद्याच्या चौकटीमध्ये जे योग्य आहे ते आपल्यासाठी योग्य आहे. कायद्याच्या चौकटीत जे बसत नाही, जे अयोग्य आहे ते आपल्यासाठी अयोग्य आहे. त्याच्यामुळे ह्याच्यामध्ये इतर कुठल्याही गोष्टीचा इन्फ्लुएन्स येत नाही. कायद्याच्या चौकटीत जे बसत आहे ते योग्य आहे, जे बसत नाही ते कुणीही असो त्याच्यासाठी योग्य आहे.